नमस्कार मित्रांनो, कसा आहे आमचा ब्लॉग तुम्हाला सांगतो. आणि बायको कशी बसले महत्वाचं म्हणजे बघा, बॅलर घेऊन बसले बघा. वरच्या शेतात आलतो उशीर. उद्यापासनं उद्या किंवा परवा दिवसापासून बांधकाम चालू करायचं आहे. नारळ बिरळ फोडून चांगला मुहूर्त बघून बांधकामाला चालू करायचं आहे. बॅलर आपलं वरच्या घरी दोन होते इकडं, त्यातला एक आणाय आलोय बघा. आणि वैरण बी घेतल्या खाली पेटीवर काढून, थोडी वैरण शिल्लक होती इकडं.
वैरण घेतली पिंडीवर. इकडे बसली होती बॅलर धरून बर का, पण ती मला दाबायला लागला बॅलर माग. उलट बसाय तर म्हणलं उलट माग पडल्यावर होईल, म्हणून मांडीवर धरून बसली.
आणि आबाळा आबाळ आलंय मस्तपैकी वास येतोय मातीचा. इतका जे पाऊस कुठे जर चार रपाड पडले तर ते मातीचा लय भारी वास येतोय या. आणि असा मातीचा वास फक्त गावाकडेच बघायला भेटतोय बरं का.
हम्म
कसलं भारी वास येतोय का आईला, एखाद्या गार्डन मध्ये सुद्धा असा वास येत नाही.
भारी मस्त येतय. आणि येत येत बघा तिथं त्या ताईंनी बघा भेंड्या शेवग्या शेंगा दिल्या, त्या शेवग्या शेंगा बांधल्या त्या वैरणीत, भेंड्या खाली अडकवल्या त्या बघा.
आणि कोणा कोणाला पाऊस पडल्यानंतर ही वास आवडतो त्यांनी कमेंट करा. वार लय फार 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 सुटलं या.
त्यांचं तर वेगळंच काय तर असतं, यांना वास आवडतो म्हणून सगळ्यालाच आवडतो.
हा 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 हा, लय भारी आबाळ आले हो का इकडे बघा.
गार हवा तेवढी मला आवडते बघा, वास नाही आवडत. काळ काळा आभाळ.
अगं कमी खा जरा, गाडी लोड आली तुझ्या बाजानं
माझ्या माझ्या नाही, मी हाय म्हणून गाडी आली.
असे का.
हं, भाऊजीला जावा म्हणलं भाऊजी आलं नाही तर पुन्हा मला नाही म्हटलं काटकोळी आहे.
आबाला चल म्हणलं बरं, आबा म्हणलं आपण दोघं बिन गडी रॅटच्या रॅट लागलो बसा येईल नाही, म्हणून बघा आम्ही दोघं आलोय जोडीनं.
आलो लगेचच बघा बघा पेंडीवर वैरण काढली, दावा बी विसरलो त्यात बांधाया नाही.
फडक्यात बांधले बघा आम्ही.
खडकत एक लाल साडीचं गावलं त्यालाच लागलं.
काय
अहो तुम्ही जाम धरा गाडी पहिली, बंद करा कॅमेरा वाटल्यास तर.
अगं ड्रायव्हर मी आज नाही, अगं दहावी पासून गाडी चालवतोय मी.
ते वारं सुटलंय, वारं दाबतंय माग.
आणि इथं काय ऍक्सिडेंट व्हायला एवढी वाहन दिली मारा सगळं माग एक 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 माणूस नाही आपल्या पाठीमागं, फक्त आपण दोघं जाया.
वार नाही बरं दगड ऍक्सिडेंट करते रे. माळाच्या रस्त्याला कुठं आणायचं माणसं
मग काय चाललंय बायको?
काय नाही तर बॅनर आवर आवर माझा हात परेशान झाले. ते
भाऊच का म्हणते?
तुमची भाऊजी म्हणत असेल तुम्हाला काय म्हणायचं, मला सकाळ सांजचं ते टेन्शन देत जाऊ नका बघा तुम्ही.
आता बघा आम्ही नारळ आणणार आहे मस्तपैकी, पूजा बिजा करून घराची ती करणार आहे. कर
त्याला पूजा करता हाय घरात पूजा चांगली करते.
नाही नाही नारळ आणून मस्तपैकी हळदी कुंकू पाच दगड मांडून घराची पूजा करणार आहे मस्तपैकी बघा.
आणि भाऊजा आडवी आल्यावर
भाऊ आडवे आले तिला पण एक नारळ फोडायचा.
का ती पूजा जायची, तिला कशाला नारळ पडायला.
अवघडली असली तर मागं तोंड करून बसते का?
हा नका बसते अशी चला नका.
का थांबू अवघडली असली तर?
आपण वार वावतान सुटलं या बघायचं घरचा बी पसारा नीट झाकलाय का नाही कागद जाते उडून.
शेड मध्ये सगळं पडलंय आमचं उघड.
जाऊ काय गेली ती म्हणून भिजल म्हणून काय ठेवणार नाही. भिजलं ना भिजलं कशी फजरा उठवली म्हणे पुन्हा हसत.
झालं दोन महिन्यात खोल्या तयार करतो, आईला टेन्शन नाही. ए किती पण आपली युट्यूब फॅमिली होती, इन्स्टा फॅमिली होती, फेसबुकची होती, किती पण माणसं होती. आणि तुम्हाला तर माहित आहे ए दिलं पडत नाही आपण खाया प्यायला.
आधीच एवढं आमचं मातीचं करत तरी सगळे बरं का नटत जायची, पर काय नाही चांगलं आहे चांगलं आहे म्हणायची. कुणी नावं ठेवलं नाही ते आपल्या घराला या पर्यंत.
ए राय राहायला आमच्या निवारा नव्हता, पर आपल्या पाहुणचाराला सगळी नावं काढत होती. आलं का अंडी मटणाशिवाय आपण करतच नव्हतो काय.
झोपायची बिपायची सोय नाही. आपण एक वेळेस हातरा पांघरा घ्यायचं नाही पण पाहुण्याचं देणार आपण.
मग काय ब्लँकेट ब्लँकेट सगळे आणतो. सगळ्यांनी एक वेळा घर बांधलं का सगळ्यांनी या, आणि वास्तुक शांती सुद्धा घालतो, सगळ्यांना निमंत्रण देतो.
कारण आमचं ती पहिली एक खोली बांधली त्याची वास्तुशांती घातली नाही, रानातलं पत्र्याचं काढलं त्याची घातली नाही, गावातलं घरकुल आलं त्याच्या नाव त्याचं पण असलं नाही, ती कवा आमच्या लग्नाच्या आधीच बांधलंय.
मस्तपैकी घर बांधतो. नक्की या गरीबाचं घर बघायला एक दिवस,
त्यांनी नाहीच म्हणत होतं. पण मित्रांनो तुम्ही सांगा वास्तुशांती घातली पाहिजे का नाही, घरात होम घातला पाहिजे का नाही?
आणि तुमची सगळी सोय करण्यात येईल. तुम्ही माणसाला लय माणसं दिली, आमची सोय घे, सगळी सोय करण्यात येईल.
तुमची संपूर्ण फॅमिली प्रत्येकाची आली तरी आम्ही सोय करू,
महत्वाचं पोट पाणी सोय झाली म्हणजे झालं की बरोबर आहे.
बाकी लागते. खरं मेन म्हणजे पोटा पाण्याला लागतंय बघा. मेन म्हणजे माणूस कुठं आलं गेलं म्हणजे खाल्ला का पिल्ला का विचारायला पाहिजे. मग तुमचं खायचं लांब राहिलं मग असं मन नाही का, पर गेल्यावर तांब्या भरून पाणी देण्याची पद्धत पाहिजे.
आणि माणसं
ही पद्धत आमच्यात आहे. भले आमच्यात किती बी भांडणं असू द्या काय बी असू द्या, जाऊ सुद्धा जाऊ तेवढ्या बाबतीत आहे बरं का देती पाणी. आम्हाला भले भांडू द्या, आम्ही घरी नसलो कोण आलं गेलं का सगळ्याला चहा पाणी पाणी देणार, खावा राहावा म्हणते तेवढी माणुसकी आहे तिच्याकडे. माणुसकी मात्र आमच्यातलं कोण विसरलं नाही.
घरातल्या घरात किती बिन भांडण असू द्या,
ते आमच्या बाबा तेवढं तिनं वगैरे धरलंय, ती धरून ती तिने धरलंय. धरू दे आता का करायचं, घरचं तर पर आहेच.
अवश्य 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 बर का, अवश्य एक वेळ या आपल्या निलेश भावाच्या घरी, पूनमताच्या घरी
प्रत्येकाच्या घरात भांडणं असते ती, एवढंच की आमची बी उघड उघड आहे आबाच्या घरी.
आणि पूजाच्या पण घरी. नाही ती म्हणाल तर नक्की या. तुम्हाला काय खायला पियाला तुम्ही म्हणसाल ते. आणि आल्या ना पुरणपोळी करू. ए एक बोकाड आपण आणू मार्केट मधनं, दिलं पडाय नाही.
तर आज मला जरा व्हिडिओ मध्ये जरा रिलॅक्स वाटायला लागले, कारण रोज व्हिडिओ चालू केला का ते चरित्र काहीच वाटत.
आज माळाला आलोय ना, आमची जोड कशी दिसते बघा, उंचावरून कॅमेरा धरला कसं वाटतंय नक्की सांगा.
तू काय तर कोण तर मला म्हणलं बघा मोटू पतलूची जोडी म्हणलं कोण तर मला मला त्या बोलण्याचा लय राग आला. पण असू द्या आता मोटून पतलू असलं तरी आमचं आम्ही जे ज्याची त्याची तब्येत देवानं घडवलेली असते तशी असती. एखाद्याला खाल्लं तरी मात चढत नाही, एखाद्याला नाही खाल्लं तरी मात चढतं. ज्याच्या त्याच्या तब्येतीचा प्रश्न असतो, तब्येती तेवढं कुणी जात जाऊ नका बघा, माझ्या सुद्धा जात जाऊ नका.
आम आम्हाला बघा आईनच आमच्या वळान चांगलं शिकवलंय, आलेल्या माणसाला पोट भरून अन्न पाणी देणं आणि त्याची
आणि संघ म्हणजे मेन म्हणजे बाकी काय येत नाही, पैसा अडका. हे आमच्या जावाला कळलं नाही या. खाल्लं पिल्लं या जावा बसा म्हटल्याला येतं या सगळं. बराबर आहे का नाही तुम्ही सांगा कमेंट मध्ये. आणि पैसा पाणी सोनं काप काय सुद्धा येत नाही बघा. तुमची इस्टेट लाखोची असती तर जाग्याला पडणार आहे.
आणि तिला तर अर्धा तोळा घेतलाय, पण तिनं काय घेतलं नाही. मग हे माघारी माघारी देऊ का राहू दे तसंच, ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
अजून तर यांनी काय माघार दिली नाही. द्या म्हणते ते का करायचंय राहायला द्या माघारी. ती घालत नाही म्हणल्यावर तीनदा फेका फेकी कशाला.
तेवढंच पैसे आपल्या घराला मदत होईल आपली.
लक्ष्मी आहे ती फेका फेकी नको सोनं म्हणजे. पुन्हा अजून म्हणेल नाही तर बायकोला याच्यात चार तोळ सोनं करायचं म्हणजे.
आम्ही आम्ही सांगतोय म्हणून घर झाल्यानंतर आमच्या घरी शंभर टक्के या बरं का, कारण अगोदर पण लय जण आली ती. आणि असं काय नाही येऊन लगेच जावा, एक किती पण लांबची माणसं असू द्या, मुक्कामी आपल्या घरी. आईला त्याच्या दर्शन इशिकपती बाजरी होती आपल्या रानात, काय कमी पडत नाही आपल्याला.
नाही जवारी झालं तर बाजरी बक्कळ आहे आपल्यात.
आपलं मन चांगलं आहे, आपल्याला काय कमी पडत नाही. तुमच्या आशीर्वादाने निलेश बाला भरपूर भेटतो या, काय टेन्शन घेऊ नका. बाजरी झाली इशाकपतीवर तुम्हाला सांगतो, दळून आणायची पायली चार पायली बाजरी भाकरी मटाण ढिलं पडत नाही आम्ही सुद्धा.
मटणाला ढिली पडत नाही ती बघा आमच्यात.
आणि आम्ही पण तुमच्या घरी आलो, आम्हाला पण का ढिलं पडते सर्व. <laughs>
मटणाला ते बी मटणाची लई नाव दिसताय ती बघा. आबा बी ना आपलं कारभारी बी, कारभाऱ्याला आमच्या तात्या म्हणते बघा सगळी.
पूनम एवढी नाही पण मला लय मटण आवडतं बरं का.
मला मटण मी आता महिना पाळलाय बघा पूर्ण.
ए असं पण काय काय शाकाहारी आहे गडी, त्यांना सुद्धा आपण भजी करू, शिरखंड आणू. नाही तुम्ही म्हणता लागा मोठा मोठा काय करतोय, शिरखंड आणू तुमच्यासाठी, पापड्या भजी तळू है ना ग.
आता मी बघा खात नाही आपण महिना ही चैताचा.
हिनं पाळलाय बघा आता.
माझ्या माहेरचा देव आहे. आता शेवट पुनवी दिवशी मंडप चढायचा आहे, शेवटच्या दिवशी तरी या म्हणलं तकडे मला देव पड पाया पडून.
आणि कोण आणि कोण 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 येणार आहे शेतबाच्या यात्रेला शेटपळा?
पुनवी दिवशी मंडप चढायचा आहे. आणि आपल्या आरवाडीची बी यात्रा आहे बघा आता.
आणि आरवाडी यात्रेला कोण कोण यायचं आहे? तुम्ही येणार आहे का? आणि बोकडं कोणा कोणाची आहे तेवढं सांगा राव, मला बोलावा कोण असलं तर.
आमचं ह्याने यायचं नाही बघा आरवाडीला,
मी येणार आहे बरं, मला आमंत्रण द्या कुठं तर, मग त्याच्यानंतर खायला येत.
पोरं घेऊन यायचं ते अजून. मी काय नाही पोरं ह्यानी जाणार आहे बघा.
हा आमंत्रण असलं तर सांगा तेवढं, चार घास खाऊ द्या राव तुमच्या घरचं, मी दारातलं देवा आहे दारातलं.
देव दारातला प्रसाद खाऊ द्यावा.
जायला लोक म्हणाले काय
खायला एवढे ही नादिश नाहीत बरं का, प्रसाद आपला असा म्हणून मागते हो.
ए तसं मी मटणाला हावरा फरक करत नाही बरं का, तसं रोज मी तीनशे माणसं जेवाय घालतो, त्यामुळे काही एवढा विषय नाही.
काय नाही विषय.
तर चला मित्रांनो, बोलत बोलत आपला ब्लॉग झाला. आपण आलो ह्या भागात, आता सध्या घर अजून लांब आहे, भेटू भेटू पुढच्या तोपर्यंत बाय बाय.
मरीम्याकडे आलोय, मरीम्याकडे.